श्रीराम समर्थ सर्व साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम आज दहा जुलै श्री महाराजांचं प्रवचन सद्गुरुस जावे शरण संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम राम ठेवीची जी स्थिती त्यात समाधान राखे ज्याची वृत्ती त्या नाव खरी विरक्ती राम आड जे जे काही तेथून दूर ठेवी वृत्ती या नाव विवेकाची प्राप्ती वृत्ती न होऊ द्यावी विषयी फार चित्ती चिंतावा रघुवीर जेव्हा वृत्ती होते विषयाकार तेथ न राहे सारा सार विचार वृत्ती राही अभिमानाला धरून तेथे न राही कधी अनुसंधान जे जे पहावे ते रामच होई जे ऐसे ठेवावी वृत्ती रघुनंदन आणावा चित्ती काळोख अत्यंत मातला घालावयास उपाय दुजानं सुचला होतो होता सूर्याचे आगमन काळोख जाईल स्वतः आपण तैसे राम करता हा भाव ठेवता चित्ती रहित बनते वृत्ती वृत्ती असावी शुद्ध संत सज्जनांना प्रमाण त्याने संतुष्ट होईल नारायण मूलक खरे हे आपले वृत्तीवरूनच ओळखणे बरे वृत्ती अलग करावी सर्वाहून आलेली उर्मी करावी सहना सर्व करता जाणून रघुनंदन निःसंशय करावी वृत्ती आपण सद्गुरू सजावे शरण संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम जे सुखाचे आहे धाम शुद्ध ज्याचे अंतकरण शुद्ध ज्याचे आचरण परमात्म्याबद्दल शुद्ध ज्याची वृत्ती त्याच्याहून दूर नाही न रघुपती सर्व काही करावे आपण पण वृत्तीने त्यात न गुंतावे आपण नामात ठेवावे प्रेम तेथे प्रकटेल पुरुषोत्तम देहाचे चलन ज्याचे सत्तेने त्या रघुपतीचे स्मरण असावे आनंदाने वासना नामापायी जडली धन्य धन्य सज्जनी मानली पाणी माती एक झाले वेगळे नाही करता आले निवळी घालावी पाण्यात पाणी स्वच्छ होते जाण तैसा विषयात राहुनी जगात नामाची ठेवावी संगती विषयाचे विष शोषून घेई ऐसे आहे नामाची प्रचिती शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न आणावे आना मनात परापश्यंती वैखरी वाणी पलीकडे नाम ठेवा स्मरणी नामापरती उठेल वृत्ती तेथे सावध असावे तुम्ही जो नामात राहिला दंग त्याने लुटला राम रंग राम नाम बोलावे वाचा काळ न येऊ द्यावा काळजीचा नामावीण राम जैसे पाकळ्या वीण फुल जाण नाम ज्याने घेतले सर्व काळ जिंकला त्याने एक अंत काळ भगवंत ठेवील त्यात हित मानावे अखंड नामस्मरण घ्यावे नामात स्वतःचा विसर हेच देईल रघुवीर भगवंताची प्राप्ती संतांची संगती नामाचे प्रेम हे भगवत कृपे वाचून नाही साधत जाण सतत करावे नामस्मरण सर्व इच्छा राम करी पूर्ण आजचे बोधवचन राम जाणून चित्ती निर्भय करावी आपली वृत्ती जानकी जीवनस्मरण, स्मरण जय जय राम